आज vatpurnima. प्रामुख्याने महाराष्ट्रात vatpurnima मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. जून महिन्यातील ज्येष्ठ महिन्यात येणारी ही पौर्णिमा vatpurnima म्हणून साजरी केली जाते. हे व्रत विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून करतात. यासाठी वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करतात, प्रार्थना करतात. पुराण कथेप्रमाणे भगवान शंकराचे लक्ष संसारात नाही म्हणून रागवलेल्या पार्वतीने त्याला तो वृक्ष होशील असा शाप दिला आणि तो वटवृक्ष झाला. महाप्रलय झाल्यानंतर सगळे चराचर नष्ट झाले तेव्हा देखील फक्त वटवृक्ष पृथ्वीवर घट्ट पाय रोवून उभा राहिला. त्याच्या प्रत्येक फांदी, पारंबी आणि पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो. नैसर्गिक गुणांप्रमाणे आपल्या पतीला आणि आपल्या कुटुंबियांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभावे हा त्यामागचा हेतू. म्हणूनच वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतात.
वडाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप त्याचं महत्त्व आहे. मग त्याची पूजा का केली जाते? तर त्याच्यामध्ये थंडावा असतो किंवा त्याचा काही ठिकाणी उपयोग होतो. त्याच्या पानांचा उपयोग होतो, त्याच्या लाकडांचा उपयोग होतो, त्याची पंतरवाळी बनवल्या जाते, त्याचे दुरण बनवल्या जातात. आणि सती सावित्रीला ती वडाचं झाड का आवडलं? तर त्याच्यामध्ये थोडासा थंडावा आहे. त्याच्या पारंब्यामुळं म्हणा, त्याच्या मोठ्या झाडामुळं म्हणा, त्याची सावली थंड असते, म्हणून तिनं त्या वडाच्या झाडाची निवड केली. म्हणून ती आपल्या पारंपरिक जुन्या पद्धती आलेल्या आहेत की त्याच्यामुळे त्याची पूजा केली जाते. वडाचं झाड ऑक्सिजन जास्त देतं आणि त्याच्यामध्ये थंडावा म्हणा, त्याच्यामध्ये पाण्याची क्षमता हे जास्त असतं, म्हणून त्याची निवड केली जाते.
यमधर्माने सत्यवानाचे प्राण हरण केल्यानंतर सावित्रीने यमधर्माशी शास्त्र चर्चा केली. यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. शास्त्र चर्चा ही वटवृक्षाखाली झाली, म्हणूनच वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले आहे. सावित्रीने सत्यवानाला याच वटवृक्षाखाली ठेवले, कारण वटवृक्ष हा अक्षय वृक्ष आहे. वटवृक्षाची सावली, त्याची शीतलता आणि वटवृक्षातून निसर्गतः निघणारा प्राणवायू या सर्व गोष्टींमुळे सावित्रीने सत्यवानाला वटवृक्षाच्या खाली त्याच्या छायेत ठेवले. तिला सुद्धा वनस्पती शास्त्राची माहिती असेल. वडाच्या फांद्यांना मुळे म्हणजेच पारंब्या फुटतात, त्या जमिनीत जाऊन पुन्हा एक नवीन खोड तयार होते. असा या झाडाचा खूप मोठा विस्तार होतो. म्हणूनच या झाडाला स्मरून या झाडासारखंच आपले कुटुंबीय, आपल्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभावं म्हणूनच स्त्रिया या झाडाची पूजा करतात. वडाचं झाड मोठ्या प्रमाणात प्राणवायू वातावरणात सोडतं. वडाच्या काटक्या होम हवनात समिधा म्हणून वापरतात.
पानांचा उपयोग पत्रावळी आणि द्रोण बनवण्यासाठी करतात. वडाचं लाकूड किरकोळ वस्तू बनवण्यासाठी वापरतात. वडाच्या प्रचंड विस्तारामुळे दाट सावली मिळते. एखाद्या माळरानावर हे झाड गुरे आणि गुराख्यांचे विश्रांती स्थान असतं. नाना विविध पक्षी, खारी, माकडं वडाची फळे खाण्यासाठी या झाडावर येतात. धनेश, पिंगळा असे पक्षी याचा ढोलीचा निवासासाठी वापर करतात. असं हे वडाचं झाड माणूस आणि पशुपक्षी सर्वांनाच फायद्याचं आहे.
हिंदू संस्कृतीमध्ये निसर्गपूजा करतो, त्याला जसं महत्त्व आहे तसं इतर वृक्षांना पण महत्त्व आहे. इतर वृक्षे लावले गेले पाहिजे, त्याच्यामुळं त्यातनं ऑक्सिजन मिळतो आपण, म्हणून त्याच्यासाठी ते रोपं लावली पाहिजेत. माणूस म्हणून हे निसर्ग आहे, तर त्या निसर्गाची आपण पण काळजी घेतली पाहिजे.
त्यामुळे या पावसाळ्यात एक संकल्प नक्की करा. रोपं लावा, ती जगवा आणि निसर्ग वाढवा.